दोन वर्षाच्या कोरोनाच्या काळानंतर आंबेडकर जयंती असेल किंवा वेगवेगळे उत्सव असतील त्यांना कुठेतरी निर्बंध जे आहे ते कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय. काल आंबेडकर जयंती संदर्भात बैठक झाली आणि यावेळेस आंबेडकर जयंती जी आहे ती निर्बंधमुक्त होणार आहेत आणि आपल्याबरोबर गृहमंत्री आहेत बोलण्यासाठी. सर, दोन वर्ष आपण बघितलं कोरोनाचा काळ होता, त्यामुळे अनेक अनुयायांना ज्या पद्धतीने आंबेडकर जयंतीला दीक्षाभूमी असेल किंवा चैत्यभूमी असेल इथे येता येत नव्हतं. आता जी निर्बंधमुक्त केली जाणार आहेत कशा पद्धतीनं निर्णय असणार आहेत?
याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर पहिल्यांदा या करोनामुळे डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन चा जो कार्यक्रम आहे त्याच्या अंतर्गत जी बंधनं घातलेली आहेत ते बंधनं कमी कशी करता येतील किंवा ती पूर्णपणाने उठवता कशी येता येतील याबाबत आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करून त्याच्यामध्ये एकतर प्रयत्न करणार आहोत. आणि दुसरं, गृह विभागाच्या वतीनं ज्या सूचना देण्यात येतात किंवा निर ज्या नोटिफिकेशन काढण्यात येतं त्याच्यामध्ये सुद्धा जास्तीत जास्त मोकळेपणानं कशी आंबेडकर जयंती साजरी करता येईल याबाबतचा प्रयत्न राहणार आहोत.
दुसरं सुद्धा आहे की ज्या पद्धतीनं रामनवमी असेल, गुढीपाडवा असेल या संदर्भात सुद्धा काही नियमावली असणार, कशा पद्धतीने असणार, कारण की भाजप यावरून म्हणतंय की कुठेतरी अशा या सणांना परवानगी दिली गेली पाहिजे.
नाही, असं आहे की सगळ्याच सणांना परवानगी दिली गेली पाहिजे याच्याबद्दल कोणाचंही दुमत असायचं काही कारण नाही. परंतु भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाणीवपूर्वक एक आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महानगरपालिकेच्या त्याच्यामध्ये हा मुद्दा उठवला जातो आहे. तर त्याच्यामध्ये मग रामनवमी असेल, गुढीपाडवा असेल, या सणांनासुद्धा अशा प्रकारची परवानगी देण्याच्या संदर्भातलं सूचनापत्रक हे गृह विभागातर्फे एक दोन दिवसात काढलं जाईल.
एक दुसरा प्रश्न आहे, कारण की काल तुम्ही बैठक घेतली आणि येरवडा कारागृहात जे कैदी आहेत त्यांना कर्ज दिलं जाणार आहे, काय संकल्पना यामागे? कारण की आतापर्यंत आपण बघितलं की कर्ज वेगवेगळ्या लोकांना दिलं जात होतं आणि त्या कैद्यांना सुद्धा कर्ज स्वरूपात दिलं जाणार आहे.
नाही, या संदर्भामध्ये राज्य सहकारी बँकेच्या मार्फत एक प्रस्ताव राज्य सरकारकडे प्राप्त झालेला होता. त्यांनी अशी तयारी दाखवली होती की तुरुंगातले म्हणजे तुरुंगातले जे बंदी आहेत त्या बं बंद्यांच्यासाठी त्या ठिकाणी आम्हाला कर्ज देऊ इच्छितो आम्ही. त्याला राज्य सरकारने परवानगी दिलेली आहे. बऱ्याच वेळेला असं घडतं की त्याच्यामध्ये एखाद्याला बेल होतो, परंतु त्याची रक्कम भरायला त्याच्याकडे पैसे नाही आणि तो विनाकारण तुरुंगात राहतो. असे जवळपास चौदाशे पंधराशे बंदी आजही कोर्टा म्हणजे तुरुंगामध्ये आहेत आणि म्हणून त्याच्यासाठी राज्य सहकारी बँकेची जी स्कीम होती त्या स्कीमला आम्ही मान्यता दिलेली आहे.
निश्चितच म्हणजे आपण बघितलं तर एकूणच वेगवेगळे सण असेल त्याला सुद्धा नियमावलीमार्फत त्या या सणांचा उत्सव जो आहे तो साजरा करण्याचा प्रयत्न केला जाणार आणि त्या संदर्भात लवकरच राज्य सरकारकडून नियमावली जाहीर केली जाणार आहे. कॅमेरा प्रेम म्हात्रेसह Sunil Kale, T V nine, Mumbai.